हाय, नमस्कार, पुन्हा शुभांगी उदेश. आजचा vlog हा Best Out Of Wasteचा आहे. हा vlog तुम्हाला नक्कीच आवडेल, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा ड्रेस जो आहे हा माझ्या मैत्रिणींनी मला म्हणजे म्हणाली की शुभांगी बघ या ड्रेसचं काय होता येईल का, कारण त्याला चांगलं पॅचवर्क होतं, योक चांगला होता तो आणि त्याच्यावर चांगलं एम्ब्रॉयडरी होतं. पण इतर पण ड्रेस बघितला तर जिथे हात घालू तिथे हे असं फाटत होतं, म्हणजे अतिशय जीर्ण झालेलं कापड होतं तिथे. तर तिला म्हटलं दे फेकून, पण माझं लक्ष जेव्हा ह्या एम्ब्रॉयडरीकडे गेलं तर चांगली एम्ब्रॉयडरी होती आणि ती फेकून द्यावी असं मला नाही वाटलं. तर म्हटलं दे, मी बघते काय बनवता येईल याचं, ते बघेन मी, जमलं तर काहीतरी करेन म्हणून. कारण एम्ब्रॉयडरी ही अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे, त्याच्यावरती मोती वर्क आहे, काहीतरी छानच तसं बनेल असं मला वाटतं. आयदर हे यालाच पकडून काहीतरी बनवेन किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टींमध्ये हे जे पॅचवर्क आहे मी उपयोगात आणेन असं मला वाटतंय. सध्याला काय बनेल हे मला माहिती नाही, पण मग ठेवून घेतलं मी, तिच्याकडून घेतलं हे. पूर्ण हे जेव्हा चेक केलं ना तर त्याचं अस्तर जे आहे ते चांगलं ताठ आहे, म्हणजे अस्तरचं जे कापड आहे ते चांगलं आहे, पण वरती जे कापड होतं ते पूर्ण विरलेलं आहे. म्हणजे आता मी विचार करते ते सगळं फाडून काढायचं, जेवढं निघेल तेवढं. अस्तर फक्त चांगलं आहे, ते दुसऱ्या कशासाठी तरी उपयोगात आणता येईल असं. इवन हे जे मी फाडते हे जे आहे ना, ह्या सगळे चिंधी, या चिंध्यांचं पण मी एक पूर्ण शिवून एक हे बनवायचं माझ्या डोक्यात आलेलं आहे, तर तेही दाखवेन. हे सगळं जमून, हे जे जेवढं फाडते ना मी ते सगळं जमून घडी करून त्याच्यावरती शिलाई मी मारणार आहे, हे जे सगळं आहे त्याच्यावरती. आणि जिने हा मला ड्रेस दिला तिला तिच्या देवघरामध्ये असं छोटंसं आसन वगैरे हवं होतं देवांसाठी. तर बघेन मी ह्या छोट्याशा स्क्वेअरपासून छोटेसे असे कुशन जर बनवून मला देता आले तर मी देईन तिला तसं बनवून ह्या स्क्वेअरचे. हे जे आहे हे सगळं जे फाडून काढलेल्या ज्या चिंध्या आहेत ना त्या एकावर एक मी ठेवल्या आणि त्यांना सरळ अशी शिलाई मी मारते, म्हणजे जेणेकरून हे कापड आणि स्ट्रॉंग होईल. म्हणजे जरी हे चिंध्यांचं असलं तरी उभ्या अशा ह्या लाईन्स मी मारल्या कारणाने ना ते जरा स्ट्रॉंग होईल आणि कापड म्हणजे असं ताठ होईल. त्याच कापडांचं हे शिलाई मारून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती एक सर्कल मी करून घेतला आणि असं आहे की याला मी बॉर्डर लावून घेईन. माझ्याकडे एक सोनेरी कलरची एक लेस आहे, किती दिवस माझ्याकडे अशीच पडून आहे, तर हे कापून पूर्ण याला बाजूने बॉर्डर म्हणा किंवा पायपिंग म्हणा मी त्या लेसची लावेन.
अशा रीतीने हे रेडी झालेलं आहे. म्हणजे चिंध्यांपासून आता म्हणजे स्ट्रॉंग पण झाले आहे, बॉर्डर पण त्याला दिलेली आहे. एक छानसं डेकोरेटिव्ह पीस पण रेडी झालेलं आहे म्हणू शकतो आपण ह्याला. डेकोरेटिव्ह पीस पण किंवा एक आसन पण आहे हे. अशा रीतीने हे रेडी झालेलं आहे.
ही लेस लावणार आहे अशी, यामध्ये अशी ही लेस लावेन.
हे एक म्हणजे असंही लेस लावल्याने ना एक छोटंसं रनर रेडी करेन, जे चेअरवरती टाकता येईल असं छोट्याशा चेअरवरचं हे रनर आहे. आता हे जे स्क्वेअर आहे हे मी कापून घेते आणि याचे मी कुशन बनवायला हे अशा रीतीने कट करेन आणि त्याच्या जे अस्तर आहे अस्तरचं आधी बनवून घेईन आणि त्यामध्ये कापूस वगैरे भरून छोट्याशा अशा उशा बनवते, तर त्या बनवेन मी. आणि त्या उशा ज्या आहेत त्या मी मशीनमध्ये न शिवता मी हातानेच शिवेन, सुई दोऱ्यानेच मी शिवेन, कारण फारच छोट्या आहेत त्या. मला थोडा म्हणजे मशीनने कितपत हँडल करता येईल माहिती नाही, पण हाताने जर शिवलं तर होऊन जाईल, म्हणून मी सुई धाग्यानेच ते शिवेन. असा हा धावदोरा मी म्हणजे तीन साईडनी शिवून घेईन आणि मग आता जसं हे दिसतंय हे केलं आणि मग त्याच्यामध्ये थोडासा कापूस घेऊन मी त्याच्यामध्ये भरते.
पूर्ण कापूस भरून झाल्यावरती ती जी ओपन साईड होती तीही मी बंद करून घेतलेली आहे आणि हे जे स्क्वेअर एम्ब्रॉयडरीचे जे आहेत ते वरून मी अटॅच करेन. अशा रीतीने मी हे अटॅच करेन, म्हणजे वरती छानसं एम्ब्रॉयडरी पण दिसेल आणि आतमध्ये छोट्याशा अशा ऑफ व्हाईट कलरच्या कुशनही दिसतात. नंतर बघालच तुम्ही ते. एक उशी रेडी झालेली आहे आणि ही दुसरी पण आता ऑलमोस्ट झालेलीच आहे. हां, अशा रीतीने ही दुसरीसुद्धा उशी रेडी झालेली आहे. मी फक्त एकाच ठिकाणी ती अटॅच केलेली आहे, बाकीचं असं वरती कवर ते तसंच ठेवलेलं आहे, कारण मला असं वाटतं हे जरा आणि छान वाटतं आहे, थोडं इनोव्हेटिव्ह आहे. अशा रीतीने ह्या दोन्ही उशा रेडी झालेल्या आहेत. हे रनर आहे आणि ह्या दोन उशा आहेत, हे तुम्ही बघू शकता. ही बघा, ही आतमध्ये असं आणि ह्यावरती हे असं एक साईडला फक्त अटॅच केलेलं आहे. अशा रीतीने हेही तयार झालेलं आहे. दोन उशा, हे रनर आणि हे आसन अशा तीन गोष्टी त्या जीर्ण झालेल्या ड्रेसमधून तयार झालेल्या आहेत. या मी माझ्या त्या मैत्रिणीला गिफ्ट करेन की एकदम टाकून देणाऱ्या ड्रेसमधून ह्या तीन गोष्टी तयार झालेल्या आहेत आणि छान झाल्या असं मला वाटतं. तर ह्या मी तिला गिफ्ट करेन. तुम्हाला ह्या वस्तू कशा वाटल्यात तर कमेंट करून सांगा. त्याने माझा उत्साह वाढणारच आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दलही तुमचे धन्यवाद. नमस्कार.